यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यामध्ये या सोयाबीन खरेदी केंद्रासाठी पैशांची मागणी ही केली जाते आणि त्यामध्ये मंत्र्यांचे PS म्हणजेच पर्सनल सेक्रेटरी हे इन्व्हॉल्व आहेत किंवा त्यामध्ये सामील आहेत अशा प्रकारचा गंभीर आरोप सुद्धा केला. आता याच मुद्द्यावरती ते नेमकं काय म्हणाले ते तुम्ही पाहून घ्या.
मी एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो. त्या माणसाचं नाव आहे अखिल. बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल. मोबाईल नंबर सांगतो, 997270219645. हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी 4 लाख रुपये घेतो, 4 लाख रुपये. आणि नाव काय सांगतो माहित आहे? तुमचे OSD Abhijit Patil आणि गरजेचं नाव सांगतो. पाहिजे तुम्हाला मी नावात सकट सांगितलं, याचा मोबाईल तपासून घ्या.
आता हा सगळा मुद्दा ज्यावेळेस सुरू होता त्यावेळेस बीडचं कनेक्शन सुद्धा या सगळ्यांमध्ये समोर आलं. बीड जिल्ह्यातील अखिल नावाचा एक व्यक्ती आहे आणि तो या सगळ्याच्या मध्यवर्ती आहे असा आरोप सुद्धा Vijay Wadettiwar यांनी केला. सोयाबीनमध्ये 9 मॉइश्चर असलं तरी शेतकऱ्यांचं सोयाबीन हे खरेदी केंद्रावरती खरेदी केलं जात नाहीये, त्यांना नाकारलं जातं आणि मग शेतकऱ्यांनी चांगल्या दर्जाचा माल नेमका विकायचा कुठे, शेतकऱ्यांनी मरायचं की जगायचं असा सवाल सुद्धा विधानसभेमध्ये Vijay Wadettiwar यांनी उपस्थित केला.
हे पूर्ण नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातले शेतकरी आहेत, यांच्या नावासह इथे चिठ्ठी आहे. हा सोयाबीन जर रिजेक्ट झाला, फक्त 9% मॉइश्चर आहे, 9%. काय झालंय, तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना, तो सेंटरवाला खरेदी करतो, पण गोडाऊन मध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना तो रिजेक्ट करतो. त्यामुळे हे सर्व सेंटरवाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये, खरेदी सुरू बंद झाली आहे.